ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
दिलाय, जे आश्वासन दिलंय त्याची पूर्तता करण्यासाठी सरकारी यंत्रणा सतर्क आहे. त्या बाबतीत आमची कार्यवाही गतीनं सुरू आहे. माननीय भुजबळ साहेब आजच्या बैठकीला उपस्थित होते. बैठकीतल्या चर्चेमध्ये त्यांनी सहभाग घेतला. आता चला, संजय राऊतांना नेहमीच भडक वक्तव्य करण्याची सवय आहे. संजय राऊतांना आता शाळेत जाणारं बारकं पोरगं सुद्धा गांभीर्यानं घेत नाही. त्यामुळं तुम्ही त्यांच्या गोष्टीकडं पत्रकारांनी, माध्यमांनी सुद्धा गांभीर्यानं बघू नका. ते जे बोलतात ते कधी खरं होत नाही. सकाळचा भोंगा वाजतो तो कधी खरा नसतो. त्यामुळं संजय राऊत असे किती वक्तव्य करत बसले तरी त्याच्याकडं गांभीर्यानं जशी बारकी मुलं आता बघत नाहीत तसं कुणी बघण्याची आवश्यकता नाही. धन्यवाद. व्यक्तिशः केलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही आमचं मत ते माननीय फडणवीस साहेबांच्या समोर मांडलं.
अरे काय कसं करू सांगा आता मला बाई.
ते चुकीचं आहे आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षानं योग्य ती कार्यवाही करावी अशा पद्धतीचं मत आम्ही माननीय फडणवीस साहेबांसमोर मांडलेलं आहे. समन्वय समितीच्या नियमित बैठका होत असतात. मध्यंतरीच्या काळात समन्वय समितीच्या बैठका काही कारणामुळे होऊ शकलेल्या नाहीत, परंतु आज माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा हे तिघे ह्या दोन दिवसामध्ये बसतील आणि नियमित समन्वय समितीच्या बैठका कशा प्रकारे घ्याव्यात या बाबतीतलं पुढचं सगळं धोरण हे तिघं जण बसून ठरवतील.
ए नाही,
त्याप्रमाणे समन्वय समितीला ते कळवतील. त्याप्रमाणे समन्वय समितीच्या नियमित बैठका इथनं पुढे होतील.
या वादासंदर्भात अगोदर कधी चर्चा झाली होती का? या वादासंदर्भात कधी चर्चा झाली होती का?
कुठल्या?
उल्हासनगरच्या बाबतीमध्ये
डोकं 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 सूरज भाई डोकं.
नाही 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 या संदर्भामध्ये या संदर्भ मी सांगतो.